कापसाचे दर आणखी दोनशे ते तीनशे रुपये महागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. तर मित्रांनो, काय आहे परिपूर्ण रिपोर्ट हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतोय. तर लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार या ठिकाणी आपण पाहूया, कापसाचे दर आणखी दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढण्याची शक्यता कापूस व्यापारी तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. तर सध्या बाजारात प्रति क्विंटल सहा हजार पाचशे तर सहा हजार सातशे पन्नास रुपये दर आहेत, पण शेतकऱ्यांकडे मात्र कापूस कमी असल्याने दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांना होणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यात कापसाचे दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल झाला होता व मार्च महिन्यात या दरात सुधारणा होऊन प्रति क्विंटल सहा हजार रुपयापर्यंत पोहोचलेले होते. त्याचबरोबर या ठिकाणी विशेष म्हणजे सहा हजार रुपये दर होताच व्यापाऱ्यांनी खेड्या खरेदी म्हणजेच गावागावात जाऊन कापूस खरेदी केला. थेट बाजारात सहा हजार रुपये दर मिळत असल्याने त्यावेळी बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस विक्रीस काढला. ज्या शेतकऱ्यांकडे साठवणुकीसाठीचा यो सोय आहे त्यांनी मात्र दर वाढतील या प्रतीक्षेत कापूस घरीच ठेवला होता. दरम्यान एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होताच पुन्हा कापसाच्या दरात दमदार सुधारणा झाली असून हे दर प्रति क्विंटल सहा हजार पाचशे तर सहा हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत पोहोचले होते. तर अकोला जिल्ह्यातील अकोट भागात तर शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सात हजार रुपये मिळाले. या दरम्यान खेडा खरेदीमध्ये जवळपास शेतकऱ्यांनी कापूस विकल्यानंतर पंधरा दिवसात कापसाचे दर वाढल्याने आता या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना नव्हे तर व्यापाऱ्यांनाच होणार आहे. तर तर मित्रांनो, या ठिकाणी देशात अजमातीस दोन कोटी पासष्ट लाख गाठी कापसाची आवक झाली असून राज्यात जवळपास सत्तर लाख गाठी कापूस खरेदी करण्यात आला आहे. तर आता दर वाढल्याने शेतकऱ्यांना कापूस विक्रीस काढलेला आहे. आणखी दोनशे ते तीनशे रुपयांनी या ठिकाणी दर वाढण्याची शक्यता या ठिकाणी वसंत बच्चू बच्चाव यांनी कापूस उद्योजकांनी या ठिकाणी वर्तवली. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखा सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.